Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
लोभ आणि तृष्णा. लोभ व तृष्णा यांच्या आहारी जाऊ नका, त्यांच्या आहारी न जाणे हा बौद्ध जीवन मार्ग आहे. धनाचा सारखा वर्षाव होत राहिला तरी कामना शमत नाही. सुज्ञ लोक जाणतात की कामना ही अशक्य व दुःखकर आहे. जो स्वर्लोकीच्या कामभोगातही आनंद मानित नाही, जो तृष्णेचा क्षय करण्यात सदैव रत असतो, तो सम्यक संबुद्धाचा शिष्य होय. लोभातून, तृष्णेतून दुःख उत्पन्न होते. लोभातून, तृष्णेतून भय निर्माण होते. लोभापासून, तृष्णेपासून पूर्णपणे विमुक्त झाल्याने दुःख आणि भय यांपासून मुक्तता लाभते. जो जीवनाचे खरे ध्येय विसरून कामभोगाच्या मागे लागतो आणि अहंकारी बनतो, तो ध्यान चिंतनात काळ व्यतीत करणायाचा द्वेष करू लागतो. जवळची कुठलीही वस्तू हरवली तर दुःख वाटते, म्हणून माणसाने कशासंबंधीही आसक्ती ठेवू नये. ज्यांना कोणतेही अतिप्रिय अथवा द्वेष करण्याजोगे वाटत नाही, त्यांना कोणतीच बंधने नसतात. कामभोगापासून, आसक्तीमुळे, कामुकतेपासून, लोभापासून दुःख, भय उत्पन्न होते. जो कामभोगासक्त नाही, आसक्तीच्या, कामुकतेच्या बंधनापासून मुक्त आहे, लोभमुक्त आहे, त्याला दुःख, भय नाही. जो शीलवान व प्रज्ञावान आहे, तो न्यायी आणि सत्यवादी आहे. जो आपले कर्तव्य करणारा आहे, अशा पुरुषावर लोक प्रेम करतात. क्लेश आणि द्वेष. कोणालाही क्लेश देऊ नका व दुसऱ्यासंबंधी द्वेष भावना बाळगू नका, हा बौद्ध जीवन मार्ग आहे. ज्याप्रमाणे जातिवंत घोडा हा चाबकाचा फटकारा अंगावर पडण्याला संधी देत नाही, त्याप्रमाणे लोकांना आपली निंदा करायला संधी देत नाही, असा या जगात दोषरहित पुरुष कोण आहे? श्रद्धा, शील, वीर्य, समाधी, सत्यशोध, विद्या आणि आचरण यांची पूर्तता आणि जागरूकता यांच्या योगाने महान दुःखाचा अंत करा. क्षमा परमत्व आहे, निर्वाण परमपद आहे, असे बुद्ध सांगतात.
दुसऱ्याची हिंसा करणारा व दुसऱ्यांना त्रास देणारा प्रवजित खरा श्रमण होऊ शकत नाही. कोणाचीही निंदा न करणे, कोणालाही क्लेश न देणे व प्रतिमोक्षांच्या नियमांचे पालन करणे हा बुद्धाचा उपदेश आहे. स्वतः हिंसा करू नका किंवा हिंसा करणाऱ्या दुसऱ्या लोकांना सहाय्यही करू नका. जो स्वतः सुखाच्या शोधात आहे, त्याप्रमाणेच जो सुखाची इच्छा करणाऱ्या प्राण्यांची हत्या करीत नाही किंवा त्यांना कष्ट करू देत नाही, त्याला सुख प्राप्त होईल. विभग्न झालेल्या घंटेप्रमाणे जो क्रोध जिंकल्यामुळे मूक आहे, त्याला निब्बाणपद लाभलेलेच आहे. जो निष्पाप निरुपद्रवी माणसाला कष्ट देतो, त्याला लवकरच कष्ट करण्याची पाळी येते. जो क्षमारूप वस्त्र परिधान केल्यामुळे स्तब्ध, शांत, संयत आणि शुद्धाचरणी आहे, जो दुसऱ्याचे दोष काढत बसत नाही, तो खरोखर श्रमण अथवा भिक्खू होय. ज्याप्रमाणे जातिवंत घोडा हा चाबकाचा फटकारा अंगावर पडण्याला संधी देत नाही, त्यासाठी काळजी घेतो, त्याप्रमाणे या जगात आपल्याला दुसऱ्याचा शब्द लागू नये म्हणून आपल्या आचरणाचा लज्जेने संयम करणारा असा या जगात एकतरी मनुष्य आहे काय? जर माणसाने निरुपद्रवी, शुद्धाचरणी आणि निष्पाप मनुष्याला उपद्रव केला, तर ज्याप्रमाणे वायावर फेकलेली धूळ फेकणाऱ्यावरच येऊन पडते, त्याप्रमाणेच त्या माणसाला त्या उपद्रवाचा दुष्परिणाम भोगावा लागतो. क्रोध आणि वैर. मनात क्रोधभावना ठेवू नका, वैरभाव विसरा व आपल्या शत्रूलाही प्रेमाने जिंका हा बौद्ध जीवन मार्ग आहे. क्रोधाग्नी शमन करा. तो मला अपशब्द बोलला, त्याने मला वाईट रीतीने वागविले, त्याने माझ्यावर कुरघोडी केली, मला लुबाडले असे विचार ज्याच्या मनात वावरत असतात, त्याचा क्रोधविकार कधीही शमत नाही. ज्याच्या मनात असे विचार उठत नाहीत, त्याचा क्रोध शांत झालेला असतो. शत्रू शत्रूच्या वाईटावर, द्वेष्टा द्वेष्टाच्या वाईटावर टपलेला असतो. माणसाने अक्रोधाने क्रोधाला जिंकावे, असाधुत्वावर साधुत्वाने जिंकावे. खरे बोलावे, रागावू नये, मागितल्यानंतर थोडे तरी द्यावे. क्रोध सोडावा, अभिमानाचा त्याग करावा. सर्व बंधनांवर जय मिळवावा येणेप्रमाणे जो नामरूपाविषयी अनासक्त असतो असा अप्रिग्रही दुःख भोगत नाही. वाढत्या क्रोधाला तो बहकलेल्या रथाप्रमाणे थांबवून धरतो, त्यालाच मी खरा सारथी म्हणतो. बाकीचे नुसते लगाम धरणारेच आहे.
ज्यामुळे वैर वाढते. पराजित मनुष्य दुःखात मग्न होऊन बसते, परंतु ज्याने जयपराजयाच्या कल्पनेचा त्याग केला आहे, असा शांत पुरुष सुखाने झोप घेतो. कामाग्नीसारखा अग्नी नाही आणि द्वेषासारखा दुर्दैव नाही. उपादान स्कंधासारखे दुःख नाही. निर्वाणापेक्षा मोठे सुख नाही. वैराने वैर कधीच शांत होत नाही, प्रेमानेच ते शांत होते.
Bhavatu sabba maṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu.